अचानकच काचेवर हात आपटल्याचा आवाज आला. मी घाबरून विचारलं, कोण आहे? पण समोरून काहीच प्रतिसाद नाही. माझे मिस्टर हळूच दरवाजाकडे गेले आणि दार उघडलं. दारात समोर सविता वहिनी उभ्या होत्या. त्यांना पाहून आम्हाला राग पण आला आणि थोडी भीतीही. मी खिडकीतून म्हणाले, सविताताई, असं अचानक कोणाच्या घरी येतात का? किती वाजलेत तरी जरा बघा. त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. त्या म्हणाल्या, आमचे हे अजून घरी आले नाहीत. 3 दिवस कसले तरी विचित्र आवाज येत आहेत. भीती वाटतीये म्हणून आलीये. त्यावेळी आम्हालाही थोडी शंका आली, पण नंतर त्यांच्या नवऱ्याला फोन केला. ते म्हणाले, मी आज मुक्काम करतोय, घरी येणार नाही. वहिनी निघून गेल्या. आम्हीही सुटकेचा श्वास घेतला आणि परत झोपलो. पण जेमतेम अर्धा तास गेला असेल, अचानक कुणीतरी हळू आवाजात हाका मारू लागलं, भाऊजी, भाऊजी. आम्ही घाबरून उठलो. आता ही सविता परत कशाला आली असं वाटलं. मी बाहेर जाऊन पाहिलं आणि काय बघतो तर दारात सविता नव्हे, तर एकदम वेगळीच बाई. कोण असेल ती बाई? बघूया पुढच्या भागात. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. घंटा वाजवायला विसरू नका.